Sir, actually national highway N H four जो आहे तो आपल्या तालुक्यातून आणि जिल्ह्यातून जातोय. तर राष्ट्रीय महामार्ग चार हा पुण्यातून खाली बेंगलोरला म्हणजे वेस्टर्नवरनं साऊथला जाणारा हा मार्ग आहे. त्याच्यामुळं शेती असेल, उद्योग क्षेत्र असेल आणि टुरिझम असेल, ह्याला जोडणारा सगळ्यात महत्वाचा हा एन एच फोर आहे आणि जो आपल्या पेठ नाक्यावरनं जातोय.
हा तसं बघितलं तर हे प्रवेशद्वार नसून हा उंबराच आहे. जसं आपल्या घरामध्ये एक सागवानी चौकट असते आणि त्या चौकटीवरती प्रत्येक दिवशी गृहिणी आपली घरातली जी करते असते ती रांगोळी काढते किंवा त्याचं कुंकुम तिलक लावून तिची सेवा करते, तशा पद्धतीने हा आपल्या सांगली जिल्ह्याचा नाक्यावरचा, पेठ नाक्यावरचा हा उंबरा जो आहे तो अधिक सुशोभित व्हायला पाहिजे, अधिक म्हणजे प्रतिभासंपन्न व्हायला पाहिजे. आपण जर दक्षिणेकडे गेलो तर कोल्हापूरला जातो, आपण जर पश्चिमेकडे गेलो तर आमच्या शिराळ्याच्या असणाऱ्या नयन मनोहर अशा चांदोली अभयारण्याकडे जातो आणि आपण पूर्वेकडे गेलो तर सांगलीकडे जातो. सांगलीचं वैशिष्ट्य हे ह्या असणाऱ्या पेठ नाक्याच्या आपल्या ह्या पुलावरती दिसणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचा सांगलीचं असणारे जे अभिरुची संपन्न अशी नाट्य पंढरी ती या निमित्तानं प्रतीत व्हावी. सांगलीतले असणारे वेगवेगळ्या पातळीवरचे जे साहित्यिक आहेत, स्वातंत्र्य सैनिक आहेत, म्हणजे ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी दक्षिण साताऱ्याचं नाव किंवा कीर्ती ही देशभर दुमदुमवली, त्यांची या निमित्तानं इथं ह्या आपल्या पुलावरती याचा उल्लेख होणं गरजेचं आहे. तसेच आपल्या आपण जर पश्चिमेकडे आलो तर चांदोलीचं अभयारण्य आहे, आमची जगप्रसिद्ध नागपंचमी आहे शिराळ्यातली. संभाजी महाराजांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न हा भुईकोट किल्ल्यावरती झाला होता, त्याच्या संदर्भातले जर आलेख त्याचा प्रतिबिंब आपण करू शकलो ते निश्चितपणे या असणाऱ्या वास्तूची शोभा वाढवेल. आणि मला असं वाटतं की शेवटी हा जो उंबरा आहे ह्या उंबऱ्याला ओलांडताना प्रत्येक असणाऱ्या प्रवाशाला सांगलीची असणारी जी एक संपन्नता आहे, मग स्वातंत्र्यपूर्व काळातील असेल, क्रीडा क्षेत्रातील असेल, साहित्य क्षेत्रातील असेल, राजकीय क्षेत्रातील असेल, सामाजिक क्षेत्रातील असेल, ती कळेल. आणि ही एक अत्यंत सुंदर अशा पद्धतीची कल्पना आहे. उद्याच्या काळामध्ये आपण सरकारच्या माध्यमातून ही कल्पना कार्यान्वित होण्यासाठी कुठेही कमी पडायचं नाही अशा पद्धतीची आपण सगळ्यांनी निर्णय आणि तशा पद्धतीचा निर्धार आपण करूया.